कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सदरील घटनेची माहिती ही आम्हाला वरिष्ठाकडून अ, दूरध्वनी संदेशावर सांगितलं आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून अ, बघतच आहेत आपण. सदर ह्या ठिकाणी बावी या शिवारामध्ये सर्वे नंबर शहाण्णव जे वन विभागा क्षेत्र जे आहे ह्या ठिकाणी आम्ही सर्व पंचासमक्ष फिरती केली आणि फिरती करून सदरील घटनेचे जी झालेली घटना आहे त्याचा पंचनामा केला. सदरील ठिकाणी अ, प्राण्याची शिंगे आढळून आले आहेत, पण सदरील घटना ही नैसर्गिक शिकार आहे का हंटिंग केलेली प्रकार आहे हे आपण आज सध्या सध्या सांगू शकत नाही. सदरील व- प्राण्याचे अवशेष आपण जप्त केले आहेत. जप्त करून सदरील प्राण्याचे अवशेष आपण पुढील तपासणीसाठी पाठवत आहेत आणि तपासणी झाल्यानंतर आपण त्यातून जी अहवाल येईल त्यानुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. फॉरेन्सिक लॅबला आपण पाठवणार आहोत.
नक्कीच अ, असं देखील म्हटलं जातं की अनेक अ, वन्यजीव प्राण्यांचे अ, मृत्यू झाल्याचं देखील समोर आलेलं आहे किंवा जीव घेतला आलेला आहे. अशी कुठे नोंद आहे का आणि संदर्भात काही माहिती आहे?
अशी कुठं नोंद नाही.
नक्कीच अ, आता काय कारवाईची मागणी होती तुमच्याकडे? अशी काही मा- कारवाईच्या संदर्भात काही अ, मा- माहिती आलेली आहे का? पंचनामा केला, काय नेमकी माहिती आहे त्यामध्ये?
आता पंचनाम्यात आपण जे बघितलंय त्या ठिकाणी हरणाची विष्ठा वगैरे आढळून आले आणि ती विष्ठा आढळून त्याच्या त्याच्याच बाजूला शिंग वगैरे आढळून आलेले आहेत. ते आपण जप्त करून पुढील कारवाई करू आपण त्यानंतर.
नाही नाही, आता हे आरोप करणं आणि गुन्हा दाखल करणं म्हणजे याच्यात फरक आहे. कारण त्याच्यावर डायरेक्ट आप आता मी प्रश्न ज्यावेळेस पाहिलं तर त्यात दोन हजार दोनशे काहीतरी हरणांचा मृत मा- मारले शिकार केल्याचं असं कळलं, परंतु तशी नोंद कुठेही नाही किंवा तशी घटना आपल्याला आतापर्यंत काही निदर्शनास आलेली नाही. परंतु आता जे इथं अं, काविट्याचे जे अं, मृत अवस्थेतलं जे अं, शिंग आढळून आलेले आहेत, ते पण तीन चार महिन्यापूर्वीचे ज- जीर्ण झालेल्या अवस्थेतले आहेत. त्याच्यामुळे ते नेमके शिकार झालेले आहे की मारलेलं आहे हे मात्र आपण सांगू शकत नाहीत.
काय मागणी असणार आहे तुमच्या संदर्भात?
जर त्याच्या जर शिकार झालेला आले असेल तर ते ज्यांनी केली त्याच्या कठोरात कठोर कारवाई तर व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्यासाठी पाठपुरावा तर शंभर टक्के करणारच. परंतु कुणावर अन्याय पण नको आणि अं, हे पण नको, म्हणजे जर जो कोणी त्याच्यावर दोषी असेल त्याच्यावर मात्र शंभर टक्के आपण कारवाई करण्यासाठी प्रयत्न करणार. त्यामध्ये आमची प्राणीमित्र संघटना ही अं, शंभर टक्के अं, याच्या हे पाठीशी राहणार आहे. नाही नाही आता जर तुम्ही तसं म्हणता तर आम्ही ज्यावेळेस आम्ही गस्त घालतो वन विभागाच्या मार्फत, आम्ही स्वतः प्राणीमित्र म्हणून, तर अक्षरशः आम्ही जिथं जिथं असं वाटलंय आम्हाला शिकारीचे प्रकार तिथं आम्ही ते रोखलेले आहेत. आणि जर चुकून कधी जर झालेले असतील तर तसे गुन्हे काही ठिकाणी आम्ही नोंद केलेले की जिथं पकडले त्याला आम्ही ते पकडलेले आहेत. परंतु आता अशा परिस्थितीमध्ये आम्हाला तसं कुठेही काही आढळून आलेलं नाही आहे असं.
या संदर्भात काय मागणी असणार तुमची?
आमची आता या पर मागणी अशी असणार आहे की ज्या वन विभागाने आणखीन गस्त घालावेत, जिथं जिथं पानवटे आहेत तिथेही सुरक्षेच्या दृष्टीने वन विभागाने रात्री अपरात्री पण गस्त घालून शिकारावर अं, म्हणजे नजर ठेवणे गरजेचं आहे. आणि जर शिकारी जर कुठं जर नि- आदर आढळून आले किंवा जाळे घेऊन गोलर घेऊन हिंडताना जर आढळले त्याच्यावर कसलीही दयामाया न करता डायरेक्ट त्याच्यावर वन्यजीव एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे.